नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 मार्च 2025. मित्रांनो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही 20 ते 25 जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की ते कोणते जिल्हे आहेत, कोणत्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय किंवा तुमच्या भागामध्ये पाऊस झाला आहे का ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 20 मार्च 2025. आज दुपारनंतर आपण जसे की स्क्रीनवरती बघू शकताय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस स्थानिक वातावरण तयार होऊन देखील पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुणे, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. एकंदरीत मित्रांनो, जर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या दोन जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात पावसाची शक्यता पाहायला मिळते व उर्वरित पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळत आहे. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो, या ठिकाणी नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये आपल्याला या जिल्ह्यांमध्ये हवामान हे गडद ढगाळ पाहायला मिळते, तर दुपारनंतर व रात्री मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी मित्रांनो, उमरखेड, किनवट या भागामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नांदेड, पूर्णा, भोकर, बसमत, पेठ या भागामध्ये आपल्याला हलक्या ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील काही ठिकाणी पडू शकतो. मित्रांनो, अहमदपूर, कंधार, गंगाखेड, परळी तसेच या ठिकाणी लातूर, शिरूर, औसा या भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळते. बीड जिल्ह्यामध्ये देखील हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा विचार जर केला मित्रांनो, तर मराठवाड्यातील काही भागामध्ये तुरळक भागामध्येच आपला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर उर्वरित भागामध्ये या ठिकाणी हवामान हे कोरडं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये नागपूर, अमरावती या ठिकाणी आपलं हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर विदर्भाच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये हे हवामान कोरडं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला 20 मार्च 2025 रोजीचा, तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यातील 5 ते 10 जिल्ह्यामध्ये आपला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर काही भागामध्ये आपला जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.